मंडळी, एक मुलगा आणि एक मुलगी दोघांची Instagramवर ओळख होते. अगोदर मैत्री आणि नंतर प्रेम संबंध निर्माण होतात. दोघे जण लग्न करण्यासाठी आपल्या नात्याची माहिती घरच्यांना देतात, मात्र घरचे हे नातं मान्य करत नाहीत. त्यामुळे दोघेही नात्याचा शेवट करण्याचा, ब्रेकअप करण्याचा निर्णय घेतात. त्यानंतर घरचे मुलीचं दुसरीकडे लग्न जमवतात. ही गोष्ट समजल्यानंतर मुलगा प्रेयसीला शेवटचं भेटण्याची विनंती करतो. दोघे जण एका हॉटेलच्या रूम मध्ये भेटतात. बोलत बोलत दोघांमध्ये मोठा वाद होतो. दोघांच्या नात्याचा भयानक शेवट होतो. दुसऱ्या दिवशी हॉटेल चालकांना एक मुलगी मेलेल्या अवस्थेमध्ये पडलेली दिसते आणि सोबत आलेला मुलगा गायब असतो. त्यानंतर ही सगळी माहिती पोलिसांना दिली जाते. तपास सुरू होतो, मात्र तपासातून एक अजब प्यार की गजब कहाणी समोर येते. मुलानेच आपल्या प्रेयसीला संपवल्याचे उघड होते आणि त्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित केले जातात. पण नेमकं काय घडलं की ज्यामुळे मुलाने प्रेयसीला संपवलं होतं? त्यानंतर तो हॉस्पिटलमध्ये का पळून गेला होता? संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल, तुम्ही पाहताय महाराष्ट्र कट्टा. सध्या सोशल मीडियावर ओळख होणे आणि प्रेम होण्याच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. राजस्थानच्या उदयपूरमधून आता अशीच एक भयानक घटना समोर आली आहे. तारीख होती तेवीस जून दोन हजार पंचवीस, सोमवारचा दिवस होता. दुपारचे साधारण दीड वाजले असतील. उदयपूरच्या हिरणमगरी भागामधील कांसा गोल्ड हॉटेलमध्ये एक तरुण एका तरुणीसोबत पोहोचला. दोघांनी भेटण्यासाठी एक खोली भाड्याने घेतली. खोलीत गेले आणि जवळपास सहा ते सात तास दोघे जण एकत्र त्या खोलीमध्ये होते. बराच वेळ झाल्यानंतर रात्रीची साधारण आठ वाजेची वेळ असेल. मुलगा धावत पळत हॉटेलच्या खोलीमधून बाहेर पडला आणि कुठेतरी निघून गेला. मंगळवारी सकाळी जेव्हा हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी खोलीचं दार उघडलं तेव्हा त्यांना निकिताचा मृतदेह बेडवरती पडलेला दिसला. सकाळचे चार वाजलेले होते. हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी याबाबतची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांचे एक पथक घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी मुलीचा मृतदेह ताब्यात घेतला आणि प्रकरणाचा तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांच्या हाती हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज लागले, ज्यामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी एकत्र हॉटेलमध्ये येताना दिसत होते. मात्र रात्री आठ वाजता मुलगा एकटाच खोलीमधून बाहेर जाताना दिसत होता. पोलिसांनी मुलाची सगळी माहिती काढली. त्याला हॉटेलच्या जवळच असलेल्या काही अंतरावरती असलेल्या एका दवाखान्यामधून अटक करण्यात आली आणि या घटनेचा भयानक घटनाक्रम उघड झाला. अवघे बावीस वर्षे वय असलेली निकिता त्रिवेदी ही मूळची राजस्थानच्या ऋषभदेव येथील रहिवासी होती. नर्सिंगचे शिक्षण घेण्यासाठी ती उदयपूरमध्ये आपल्या भावासोबत राहत होती. तिची Instagramवरती विजय नावाच्या एका मुलासोबत ओळख झाली.
सत्तावीस वर्षे वय असलेला विजय भोई हा एक डान्स कोरिओग्राफर होता. याबरोबरच तो इव्हेंट मॅनेजमेंटचं काम करायचा. दोघांची इंस्टाग्रामवर ओळख झाली आणि नंतर हळूहळू दोघांमध्ये प्रेम संबंध निर्माण झाले. जेव्हा दोघांच्या या नात्याबद्दल कुटुंबियांना माहिती मिळाली तेव्हा त्यांनी निकिताला घरी बोलावून घेतलं. तुझं विजय सोबत लग्न होऊ शकत नाही याची निकिताला जाणीव करून दिली आणि तिचे दुसरीकडे लग्न जमवले. तापाताप त्यांनी निकिताचा साखरपुडाही उरकून घेतला. आई वडिलांच्या इच्छेचा मान ठेवून निकितानेही या नात्याचा स्वीकार केला. त्यानंतर तिने विजय सोबतचे नाते संपवण्याचा निर्णय घेतला. तिने त्याच्याशी बोलणे थांबवले होते. आता दोघांमधील नातं जवळपास संपलेलं होतं. त्यानंतर काही काळाने घरच्यांनी निकिताला उर्वरित शिक्षणासाठी उदयपूरला परत पाठवलं. निकिता परत उदयपूरला आल्याची माहिती विजयला मिळाली होती. तिचं दुसऱ्या कोणासोबत तरी लग्न होणार असल्याचं त्याला समजलं होतं. आता विजयने निकिताला फोन केला आणि तिला शेवटचं भेटण्याची विनंती केली. निकितानेही आपल्या प्रियकराची ही शेवटची विनंती मान्य केली आणि भेटण्यासाठी होकार दिला. शेवटची भेट घेण्यासाठी निकिता हॉटेल जवळ त्याला भेटायला आली होती. दोघे जण हॉटेलमध्ये गेले. एक खोली भाड्याने घेतली. खोलीमध्ये गेल्यानंतर निकिताच्या साखरपुड्यावरून दोघांमध्ये भयानक वाद झाला. वाद एवढा वाढला की विजयने निकिताचे केस